Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
प्रश्न असा आहे की 2014च्या लोकसभा निवडणुका असो किंवा विधानसभा, तेव्हा भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे, एकनाथ खडसे या सर्वांचा एक अजित पवार चक्की पिसिंग, तुरुंगात जाणार या पद्धतीचा जो प्रचार होता, त्यानंतर 2019मध्ये आणि आत्ता आपण पाहिलं तर ते सरकारमध्ये आहेत, ही एक परिस्थिती. मध्यंतरी भोपाळमध्ये नरेंद्र मोदी म्हणाले की 70,000 कोटींचा घोटाळा अजित पवारांनी केला, काही दिवसानंतर अजित पवार सत्तेत आले. हे एक परसेप्शन. ह्या सर्व परसेप्शनबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण की लोक सरळ चर्चा करतायत की ईडीच्या रडारवरती जे काही नेते होते, आमदार होते, खासदार होते विरोधातले, ते सत्तेत आले की सगळंच साफ होतं. अजूनही तुम्हाला वाटतं ते भ्रष्टाचारी आहेत जे काही आता सत्तेमध्ये आहेत?
मी एकच गोष्ट सांगू शकतो की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जे काय भ्रष्टाचार मुक्त, ते गेले 10 वर्षात दिल्लीतलं पॉलिटिकल करप्शन ऑलमोस्ट नील झालं.